वानडगाव येथील दोन बैल चोरी झाल्याची माहिती मिळताच कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे, तालुका पोलीस ठाणे यांनी कर्मचाऱ्यांना सूचना केल्या. रात्र गस्त पथकातील पोलिसांनी जनावरे चोरणाऱ्या चार चोरट्यांना अटक करून दोन बैलांसह गाडी क्रमांक MH 23 AU 6303 जप्त केली आहे. मागील काही दिवसांपूर्वी जनावरे चोरणाऱ्या टोळींनी धुमाकूळ घातला होता. या आरोपींना न्यायालयात हजर केले असता एक दिवसाचा PCR देण्यात आला. गुन्ह्याचा पुढील तपास बीट अंमलदार बावरे यांच्याकडे देण्यात आला. या अटक केलेल्या आरोपींकडून अजूनही काही गुन्हे उघडकीस येऊ शकतात, असे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना सांगितले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
दादा, आपलं नाव काय?
कृष्णा कारभारी नागवे, राहणार वानडगाव, तालुका जिल्हा जालना.
ओके. जनावर चोरीच्या घटना तुमच्या गावात चालू आहे असं तुम्हाला वाटलं आणि तुमचे बैल पण चोरी गेले होते, त्याबद्दल काय सांगताल?
हो, आमचे बैल रात्री 2 वाजता चोरट्यांनी गाडीमध्ये भरवले होते आणि इकडे जालन्याला आणत्या वेळेस जे काय तालुका पोलीस स्टेशनचे जे पेट्रोलिंगला पोलीसवाले होते, तर त्यांनी पेट्रोलिंग चालली असतानाच त्यांना लक्षात आलं गाडीमध्ये काहीतरी आहे म्हणून त्यांनी गाडी अडविली, तर त्याच्यामध्ये बैल आढळून आले.
ओके. तुम्ही तक्रार दाखल केली का इथं?
हो, तक्रार दाखल केली.
ओके.
वानडगाव येथील दोन बैल चोरीला गेलेले होते. त्या अनुषंगाने माहिती मिळाली असता चार आरोपींना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडून इतरही काही गुन्ह्याची कबुली त्यांनी दिलेली आहे की त्यांनी काय केलेले आहेत 2-3 ठिकाणचं ते सांगत आहेत. त्याबाबत मान्य कोर्टापुढे आज त्यांना अटक करून हजर केले असता त्यांना एक दिवसाचा PCR दिलेला आहे. सदर PCR दरम्यानमध्ये अजून दुसरे कोणते गुन्हे उघडकीस होतात का आणि त्यांच्याकडून काय जप्त करता येईल ते प्रयत्न चालू आहेत. सदर गुन्ह्याचा तपास बीट अंमलदार बावरे हे करत आहेत. चार आरोपी असून त्यातले 2 गेवराईचे आहेत, एक वानडगावचा आहे.
सर, आणखीन काही गावातील बैलसुद्धा चोरी गेलेले आहेत, लोकांच्या तक्रारी आहेत.
नाही, त्याच्याबद्दल ज्या ज्या तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत आपल्याला त्या त्या अनुषंगाने तपास करून त्यांच्याकडून जे गुन्ह्याचा सहभाग त्यांच्यामध्ये आहे किंवा त्यांनी जी चोरी केलेली आहे ते निष्पन्न करून त्यांच्याकडून तो माल हस्तगत केल्यानंतर तो संबंधितांना परत करण्यात येईल.
सध्याच्या परिस्थितीमध्ये किती म्हणजे रिकव्हरी वगैरे केलेली काय?
सध्याच्या त्यांच्याकडून आरोपीकडून तर आज केलेला जो वानडगावचा गुन्हा आहे तो एक आणि इतर 3 ठिकाणी केलेला असं सांगत आहेत. तरी मुद्देमाल आणि उर्वरित PCR दरम्यान तपास केल्यानंतर आपल्याला पुढचं.